जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पावसाचा खंड असेल यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यापोटी चौतीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात पैसे जमा झाले तर काही जिल्हे अद्यापही पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा झाला नाही. मित्रांनो, ही माहिती आहे हिंगोली आणि पुणे जिल्ह्यातील या दोन जिल्ह्याची आपण अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. पन्नास टक्क्यापेक्षा आणेवारी घसरली आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी चौतीस जिल्ह्याच्या अधि जिल्हाधिकाऱ्यांनी अधिसूचना काढण्यात आल्या होत्या. अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो, असं असताना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढल्या. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली जिल्ह्यातील अधिसूचना काढल्या, जिल्हाधिकाऱ्यांचे सर्वेक्षण झाले. त्याच्या सर्वेक्षणानुसार पंचावन्न पंचावन्न टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालं अशा प्रकारे दाखवण्यात आलं होतं. कृषी विभागाच्या माध्यमातून तीच आणेवारी एकोणसत्तर नुक टक्के नुकसान झालं अशा प्रकारे दाखवण्यात आले होते. तर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून पन्नास टक्के आणेवारी नुकसान भरपाई दाखवण्यात आली होती, म्हणजे शेतकऱ्यांचं पंचावन्न पन्नास टक्के नुकसान झालं अशा प्रकारे दाखवण्यात आलं होतं. त्यानंतर जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी कृषी अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एकोणसत्तर टक्केची मागणी करण्यात आली आणि शेतकऱ्यांना एकशे ऐंशी कोटीची तरतूद करून देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली होती. परंतु जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असे काही संभ्रम निर्माण झाला. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याप्रमाणे शेतकऱ्यांना जास्तची रक्कम ही देण्यात यावी अशा प्रकारची मागणी करण्यात आली होती. तर pik vima कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं की आम्ही पन्नास टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणजे पन्नास टक्के शेतकऱ्यांचं नुकसान झालं अशा प्रकारे शेतकऱ्यांना सरसकट ही नुकसान भरपाई देणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करू अशा प्रकारे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं. मित्रांनो, असं असताना पीक विमा कंपनी तर पीक विमा पीक विमा कंपनीनंतर पीक विमा वाटप करण्यात आलाच नाही. उलट खापर जिल्हा कृषी अधिकाऱ्यांच्या डोक्यावर फोडण्यात आलं. शेतकऱ्यांनी म्हणजे शेतकऱ्यांना जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी पीक विमा वाटप करू दिला नाही अशा प्रकारे सांगण्यात आलं आणि हे सरळ मोकळे होऊन गेले. शेतकऱ्यांचा यात मात्र शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जिल्हाधिकारी असतील, जिल्हा कृषी अधिकारी असतील, पीक विमा कंपनी असेल, याच्यातून यांचे वाद निर्माण झाले आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अद्याप कोणत्या प्रकारचा पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला नाही. मित्रांनो, यातूनच पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा पुणे जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आला होता. आता पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, नऊ तालुक्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यासाठी एक लाख पंचवीस हजार सहाशे सहाशे रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आला होता आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे, म्हणजे पुणे जिल्ह्यातील मित्रांनो. त्यानंतर नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपये एवढी टोटल निधी या नऊ जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात आली होती आणि या शेतकऱ्यांच्या या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता ही पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जुन्नर जुन्नर तालुक्यातून जवळपास सत्तावीस हजार सातशे त्र्याण्णव त्र्याण्णव शेतकरी एवढे बाधित होते आणि या शेतकऱ्यासाठी पंच्याऐंशी कोटी अठ्ठ्याऐंशी लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर शिरूर तालुक्यातून जवळपास चोवीस हजार पाचशे चौतीस शेतकरी त्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या शेतकऱ्यासाठी सत्त्याण्णव कोटी एकोण एकोणचाळीस हजार एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता बारामती जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये एकोणीस हजार चारशे तीस शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आले होते आणि या शेतकऱ्यांना सहा कोटी एकोणचाळीस लाख पन्नास हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. यामध्ये या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झाली आहे. त्यानंतर खेडमधील तालुक्यातून जवळपास पंधरा हजार तीनशे पासष्ट पस्तीस शेतकरी होते आणि या शेतकऱ्यांना सहा कोटी साठ लाख एकतीस हजाराचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे डीपीटी अंतर्गत डायरेक्ट खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. तर हिंगोली जिल्हा अद्याप पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्याच्या प्रतीक्षेत आहे. या शेतकऱ्यांसाठी लवकरच काहीतरी तोडगा निघेल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होतील अशा प्रकारची एक आशा होती आणि अशा प्रकारचं अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.